करंजखोल ग्रामपंचायत हद्दीमधील ग्रामस्थ घाण पाण्यामुळे त्रस्त, आरोग्याला धोका असल्याची व्यक्त केली खंत. महाड तालुक्यातील करंजखोल ग्रामपंचायत हद्दीमध्ये गटाराचे सर्व घाण पाणी करंजखोल येथे राहणाऱ्या रहिवाशांच्या थेट घरात घुसत असल्याने या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकीकडे शासनाकडून हागणदारी मुक्तची घोषणा केली जात आहे, तर दुसरीकडे या करंजखोल ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या अपंग महिला स्नेहल शैलेश साळुंके यांच्या राहत्या घरापासूनच घाणीचे पाणी जात आहे व त्यांच्या घराशेजारी असणाऱ्या या बिल्डिंगचे तर शौचालयाचे पाणी पाईपलाईन फुटल्याने थेट घराजवळ तसेच त्यांच्या घरात देखील घुसत असल्याने त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असल्याची खंत त्यांनी राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसोबत बोलताना दाखवली आहे. विशेषतः स्नेहल शैलेश साळुंके अपंग असून त्यांचे पती देखील अपंग आहेत. शासनाकडून अपंगांच्या हितासाठी अनेक उपक्रम राबविले जात आहेत, तर दुसरीकडे करंजखोल ग्रामपंचायत हद्दीत जाणीवपूर्वक अपंगांना व तेथील स्थानिक रहिवाशांना घाणीचे पाणी सोडून त्रास देण्याचे उद्योग होत आहेत. मग करंजखोल ग्रामपंचायतीची ग्रामविकास अधिकारी कारवाईसाठी ठोस भूमिका घेत नसल्याने त्यांच्यावर दबाव तरी कोणाचा आहे हे मात्र सध्या तरी गुलदस्त्यात आहे.
माझं नाव संगीता राजेश साळुंके. ह्या लोकांनी एवढा आम्हाला 3 वर्ष त्रास दिला आहे. ह्या पाणी हा सगळा आमच्या पावसाळी घरामध्ये येतो आणि जंतू पण येतात, त्या पाण्यासोबत जंतू पण घरामध्ये येतात. अजिबात हे लोक कोण लक्ष देत नाही, काय नाही. किती लोकांना त्रास आहे, आम्हाला त्रास दिला आहे लोकांनी 3 वर्षे. किती त्रास सहन करायचा हो.
माझं नाव स्नेहल शैलेश साळुंके. मी आज अपंग महिला आहे. ह्या लोकांनी घाणीचं पाणी आमच्या घरासमोर सोडलं आहे आणि संडासचं सुद्धा पाणी सोडलं आहे. पावसाळी सर्व हा पाणी आमच्या घरामध्ये येतो. आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आम्हाला कोणी ग्रामपंचायत पण आम्हाला न्याय देत नाही आहे. आम्ही कोणाकडे हे तक्रार करायची सांगा तुम्ही. हा हा आता हे आम्हाला आमच्या आरोग्याला पण हा धोका आहे.
बघायला पण देते.
माझे मिस्टर पण अपंग आहेत.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.